या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ग्रॅज्युएटी किती वर्ष सेवा दिल्यानंतर ग्रॅज्युएटी मिळते आणि ग्रॅज्युएटी मिळवण्याची प्रक्रिया काय असेल आणि अर्ज प्रक्रिया काय असेल हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. बघा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ग्रॅज्युएटी. हो, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना ग्रॅज्युएटी मिळण्याचा हक्क आहे, परंतु यासाठी काही अटी लागू होतात. आता कोणकोणत्या अटी लागू होतात ते आपल्याला बघायचं आहे. मुख्य अटी काय असेल? सेवा कालावधी. सेवा कालावधी दहा वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीसाठी सेवा दिल्या ग्रॅज्यु ग्रॅज्युटीसाठी पात्रता मिळते. तर बघा, सेवा कालावधी किती वर्ष? दहा वर्ष किंवा दा दहा किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीसाठी सेवा दिली असेल तेव्हाच तुम्हाला ग्रॅज्युटीसाठी पात्रता मिळते. दुसरा मुद्दा आहे राज्य सरकारच्या नियमानुसार. राज्य सरकारच्या नियमानुसार ग्रॅज्युटीचे प्रावधान आणि अटी व संबंधित राज्य सरकारच्या धोरणावर अवलंबून असतात. तिसरा मुद्दा आहे सेवा समाप्ती कारण. आता सेवा समाप्ती कारणसुद्धा या ठिकाणी बघा, सेवानिवृत्ती किंवा मृत्यू किंवा कार्यक्षमतेमुळे सेवा समाप्ती किंवा इतर कारणे, हे तुम्हाला या ठिकाणी कोणतंही एक कारण असेल तुमचं, त्याच्यानुसार तुम्ही ग्रॅज्युएटी काढू शकतात. ग्रॅज्युएटी मिळवण्याची प्रक्रिया काय असेल तर बघा, मिळवण्यासाठी आपल्याला पहिला मुद्दा आहे योग्य कागदपत्रसह अर्ज करावा लागतो. दुस दुसरा मुद्दा आहे अर्जासाठी अंगणवाडी प्रवेशिका किंवा संबंधित अधिकारी यांच्याशी संपर्क साधायचा असतं. तिसरा आहे राज्य सरकार योजना आणि निधी व्यवस्थापनावर आधारित वेळेत रक्कम मंजूर होते. तुमच्या राज्यात अटी व प्रक्रियेची माहिती घेण्यासाठी स्थानिक महिला व बालविकास विभागाशी संपर्क साधायचं. तुम्हाला जर आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही आपल्या विभाग बालविकास विभागाशी संपर्क साधून तुम्ही डिटेलमध्ये विचारू शकतात. अंगणवाडी सेविका मदतनीस ग्रॅज्युएटी तर मिळत मिळतं आणि किती मिळते तेही आपल्याला बघायचं आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना ग्रॅज्युएटी मिळण्याचा हक्क असतो, परंतु ही रक्कम राज्य सरकारच्या धोरणावर अवलंबून असते. प्रत्येक राज्यात याचे नियम वेगळे असू शकतात. बघा, रा स्टेट वाईज नियम वेगवेगळे असतात. तर आपल्या या महाराष्ट्रामध्ये कोणते नियम आहेत ते आपल्या डिपार्टमेंटला जाऊन तुम्ही विचारू शकतात. ग्रॅज्युटीबाबत मुख्य माहिती बघा, ग्रॅज्युटीबाबत मुख्य माहिती आपल्याला बघायचं आहे. ग्रॅज्युटीची रक्कम किती असेल? पहिला मुद्दा, अंगणवाडी सेविका सेवा कालावधी पगार आणि राज्य सरकारच्या नियमानुसार एक लाख ते तीन लाखपर्यंत ग्रॅज्युटी मिळू शकते. तर बघा, अंगणवाडी सेविका सेविका सेवा कालावधी पगार आणि राज्य सरकारच्या नियमानुसार एक लाख ते तीन लाखपर्यंत ग्रॅज्यु ग्रॅज्युटी मिळू शकते सेविकाला. अंगणवाडी मदतनीस यांना रक्कम सेविक सेविकेपेक्षा कमी असते. तर बघा, सेविकेपेक्षा कमी असेल अंगणवाडी मदतनीस यांना तर किती असेल रक्कम? रक्कम सेविकेपेक्षा कमी असते, परंतु बहुतेक राज्यामध्ये पन्नास ते दीड लाखपर्यंत मिळू शकते. बघा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस वेगवेगळे ग्रॅज्युएटी आहेत. या ठिकाणी अंगणवाडी सेविकेला किती आहेत? एक ते तीन लाखपर्यंत मिळू शकते आणि मदतनीसला पन्नास ते दीड लाखपर्यंत मिळू शकते. दुसरा मुद्दा आहे सेवा कालावधी. किमान दहा वर्ष सेवा पूर्ण केलेल्या केल्यास ग्रॅज्युटी मिळते. बघा, तुम्ही दहा वर्ष सेवा दिली असेल तेव्हाच तुम्हाला ग्रॅज्युटी मिळेल आणि सेवानिवृत्ती, मृत्यू किंवा सेवा समाप्ती योग्य कारणामुळे झाल्यास ग्रॅज्युटी लागू होते. या कारणासाठी ग्रॅज्युटी लागू होते. तिसरा मुद्दा आहे बघा, रक्कम कशी निश्चित होते? अंतिम मासिक मानधनावर आधारित गणना केली जाते. बघा, अंतिम मासिक मानधनावर आधारित गणना केली जाते. जसं तुम्ही पी एफ तुम्ही भरत असाल, पी एफनुसार तुमचं मानधनावर त्याच्यात पी एफ मिळत असतं आपल्याला शेवटी, तसं या ठिकाणी अंतिम मानसिक मानधनावर मानसिक मानधनावर आधारित गणना केली जाते. दुसरा मुद्दा, विशिष्ट फॉर्म्युला म्हणजे राज्य सरकार ठरवत असते. ग्रॅज्युटीसाठी कोण विशिष्ट फॉर्म्युला स ठरवत असते? तर राज्य सरकार ठरवत असते. चौथा मुद्दा आहे बघा, फंड मिळवण्याची प्रक्रिया काय असेल? फंड मिळवण्यासाठी तुम्हाला पहिला मुद्दा आहे, संबंधित प्रवेशिका किंवा महिला व बालविकास विभागाचे का कार्यालयात अर्ज करावा लागतो. बघा, कोणत्या ठिकाणी तुम्हाला अर्ज करावा लागतो? बालविकास विभागाशी कार्यालयाचे अर्ज तुम्हाला करावा लागेल. दुसरा मुद्दा, सेवा प्रमाणपत्र असेल तुमच्याकडे, पगार तपशील असेल आणि सेवा समाप्ती संबंधी कागदपत्रे जमा करावी लागतात, तेव्हाच तुम्हाला ग्रॅज्युटी फंड तुम्हाला काढता येते. अधिक माहिती बघा, तुमच्या राज्यात महिला व बालविकास विभागाशी संपर्क साधून स्थानिक नियम व अटीबद्दल अधिकृत तपशील मिळवू शकतात. बघा, आपल्या एरियामध्ये आपल्याला ग्रॅज्युटी लागू असेल तर काढण्याची आणखी इन्फॉर्मेशन तुम्हाला हवी असेल तर तुम्ही महिला बालविकास विभागाशी संपर्क साधून किंवा प्रत्यक्ष तुम्ही त्या ठिकाणी भेट देऊन तुम्ही माहिती विचारू शकतात. आता ग्रॅज्युटीसाठी अर्ज कसा करायचा तेही आपल्याला पुढे बघायचं आहे. व्हिडिओला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या प्लीज. बघा, ग्रॅज्युटीसाठी अर्ज कसा करावा? अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना ग्रॅज्युटीसाठी अर्ज करण्यासाठी खालील प्रक्रिया पार पाडावी लागते. आता ही प्रक्रिया आहे, आपल्याला कोणकोणते स्टेप बाय स्टेप आपल्याला सर्व डिटेलमध्ये बघायचं आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया काय असेल? बघा, अर्ज करण्याची प्रक्रिया, पहिला मुद्दा आवश्यक कागदपत्राची तयारी. बघा, तुम्हाला ग्रॅज्यु ग्रॅ ग्रॅज्युटीसाठी तुम्हाला अर्ज करायचं असेल तर आवश्यक कागदपत्रे तुम्हाला सुरुवातीमध्ये रेडी करावं लागेल, तयार करावं लागेल. तर पहिला मुद्दा आहे सेवा प्रमाणपत्र.
सेवा कालावधी दर्शवणारे प्रमाणपत्र. बघा, तुम्ही सेवा दिली अंगणवाडीमध्ये, तुम्ही सेवा प्रमाणपत्र काढलं असेल तर ते काय दर्शवतं, सेवा किती वर्षे सेवा तुम्ही दिली आहे ते तो त्या ठिकाणी दर्शवत असते. दुसरा मुद्दा पगार तपशील. अंतिम मानधनाचे प्रमाणपत्र किंवा सेवा समाप्ती वेळेचे मानधन तुम्हाला त्या ठिकाणी एक प्रत तुम्हाला जोडायचं आहे. तिसरा मुद्दा सेवा समाप्तीचे कारण. आता सेवा समाप्तीचे कारण निवृत्तीपत्र किंवा मृत्यूचे प्रमाणपत्र किंवा मृत्यूच्या बाबत किंवा सेवा समाप्ती समाप्तीचे आदेश, यापैकी तुम्ही कुठलं तुमच्या जे लागू असेल ते पत्र तुम्ही या ठिकाणी जोडू शकतात. चौथा आहे आधार कार्ड आणि बँक खाते तपशील. एक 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 प्रत तुम्हाला दो जोडायचे. तुमच्या खात्यात ग्रॅज्युएटी जमा करण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड लागेल आणि तुमचं बँकेचे तपशीलसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी जोडायचं आहे. अर्ज फॉर्म कसे भरायचं तेही आपल्याला बघायचं आहे. तर बघा, अर्ज भरण्यासाठी आपल्याला पहिला मुद्दा आहे स्थानिक महिला व बालविकास विभागाच्या कार्यालयातून अर्ज फॉर्म मिळवा. बघा, तुम्हाला कोणत्या ठिकाणाहून ऑफलाईन अर्ज घ्यायचा आहे तर महिला बालविकास विभाग कार्यालयातून अर्ज फॉ मिळवायचा आहे तुम्हाला, किंवा तुम्ही ऑनलाईनसुद्धा डाउनलोड करू शकता. महिला बालविकास विभाग कार्यालय कार्यालयाच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ऑफलाईन अर्ज डाव डाउनलोड करू शकता किंवा तुम्ही प्रत्यक्ष ऑफिसमध्ये जाऊन तुमचं अर्ज तुम्ही मागव त्याच्यात मिळवू शकता. दुसरा मुद्दा, काही राज्यामध्ये हा फॉर्म ऑनलाईन उपलब्ध असतो. तर बघा, काही स्टेटमध्ये हा फॉर्म ऑनलाईन उपलब्ध असतो. आता सध्या दोन हजार चोवीस आहे, तर सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण जर ऑनलाईनवरती पाहिलं तर आपल्याला इझी भेटणार ती त्या ठिकाणी ॲप्लिकेशन. काही राज्यामध्ये फॉर्म ऑनलाईन उपलब्ध असतो. स्थानिक अंगणवाडी प्रवेशिका यांच्याकडे चौकशी करा, किंवा तुम्हाला मिळत नसेल तर तुम्ही स्थानिक अंगणवाडी प्रवेशिका यांच्याकडे चौकशी करायचं आहे. तिसरा मुद्दा, फॉर्ममध्ये तुमचे वैयक्तिक तपशील, सेवा आणि तपशील आणि बँक तपशील स्पष्ट तुम्हाला भरायचं आहे. तिसरा मुद्दा आहे फॉर्म जमा करा. आता फॉर्म कुठे जमा करायचं, तुम्ही सर्व फॉर्म रेडी रेडी केलं असेल, आता तो फॉर्म कोणत्या ठिकाणी सबमिट करायचा आहे. भरलेला फॉर्म आणि आवश्यक कागदपत्रे संबंधित अंगणवाडी प्रवेशिका, सी डी पी ओ किंवा चाइल्ड डेव्हलपमेंट प्रोजेक्ट ऑफिसर किंवा महिला व बालविकास विभागाच्या कार्यालयात जमा करायचं आहे अर्ज. तपा तपासणी प्रक्रिया. पुढे बघा, तपासणी प्रक्रिया कशी असेल. पहिला मुद्दा आहे विभाग तुमच्या कागदपत्राची आणि सेवा तपा तपशिलाची पडताळणी करेल. दुसरा मुद्दा आहे योग्य री योग्य योग्यनुसार ग्रॅज्युएटी मंजूर केले जाईल. पाचवा मुद्दा आहे ग्रॅज्युएटी मजुरी आणि रक्कम जमा. आता को बघा, पहिला मुद्दा, मजुरीनंतर रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा केली जाईल आणि दुसरा मुद्दा, मजूर मजुरीसाठी एक ते तीन महिने लागू शकतात, स्थानिक विभाग विभागाच्या प्रक्रियेवर अवलंबून असते. तर बघा, तुम्हाला ग्रॅज्युएटी मिळवण्यासाठी तुम्हाला एक किंवा दोन महिने किंवा तीन महिने किंवा चार महिने किंवा सहा महिने लागू शकतात. तर तुम्हाला लवकर करून घ्यायचं तर तुम्हाला कोणत्या ठिकाणी महिला बालविकास विभाग ऑफिसला वेळोवेळी व्हिजिट द्यायचे, स्थानिक विभागाच्या प्रक्रियेवर अवलंबून असते. तर त्या ठिकाणी तुम्ही त्यांच्या त्यांना रिक्वेस्ट केलं तर लवकरात लवकर तुमची ग्रॅज्युएटी मंजूर होईल आणि तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येऊन जाणार आहेत. मदत मिळवण्यासाठी आता बघा, मुद्दा आहे मदत मिळ मिळवण्यासाठी मदत मिळवण्यासाठी कोणत्या ठिकाणी आपल्याला संपर्क करायचा आहे? तर बघा, पहिला मुद्दा आहे तुमच्या अंगणवाडी प्रवेशिका किंवा सी डी पी ओ यांच्याशी संपर्क साधायचा किंवा प्रत्यक्ष तुम्ही महिला बालविकास विभाग ऑफिसला व्हिजिट द्यायचं आहे. दुसरा मुद्दा आहे अधिक अधिकृत माहिती आणि फॉर्मसाठी महिला व बालविकास विभागाच्या कार्यालयाला भेट द्यायचं आहे. तर बघा, फॉर्मसाठी तुम्ही तुम्ही कार्यालयात जाऊन फॉर्मसुद्धा मागणी करू शकता किंवा तुम्ही ऑनलाईनसुद्धा डाउनलोड करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळोवेळी अपडेट तुम्हाला देत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.